चला, आज चरचरीत झणझणीत चुलीवरची मिसळ तयार करूया. सगळ्यात पहिल्यांदा या सख्या चुलत भावासने कपड्या सकट चुलीत ढकलायचं. मग आलं लसूण खोबरं तीळ मसाला टोमॅटो थाटलीत काढून घ्यायचा तुकडं करून. मिसळीला सगळ्यात भारी फ्लेवर येतोय तो ह्या ताज्या तवान्या तमालपत्रीमुळे. आता हे सगळं तुकडं नकावड्या तेलात भाजून घ्यायचं अगदी खरपूस. सगळं भाऊ नटून तयार आहेत, काढा कपडे. मगापासून जे काय भाजले तिची ही पेस्ट, ही मिशाळलेली मटकी, हे तुम्हाला दिसतंय ते, आणि ही आपली घरगुती चटणी. आता मी ते ॲल्युमिनियमचं भांडं घेतलंय, तुम्ही घेऊ नका. आता फोडणीत 353 जिरं मोहरी टाकायची आणि दोन प्रकारची 21 पानं टाकून घ्यायची. आयला या बटाट्यानं मावा खाला काय, लाल झालाय, पाण्यात ठेवायला पाहिजे होता. मटकीला हे लांबडं मोड आल्यात, अजून 2 दिवस ठेवली असती तर याचं झाडून त्याला परत मटकी लागली असती. आता त्यात थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि सोसल तशी घरगुती चटणी टाका तुम्ही, होऊन दे चरचरीत टाका तुम्ही. आता गिरवी पण टाकून घ्यायची बदाबद आणि सगळं परत हलवायचं गदागद. एकदा का सगळं भाजून निघलं म्हटलं की खाळबळ उकळलेलं पाणी त्यात टाकून घ्यायचं. सुरुवातीला मीठ टाकलं की सगळं बटाट्यात शिरते. मसाला बी आत्ता टाकायचा, उकळून द्या आणि जरा अजून जराशी वाट बघा, द्या आता दणका.